संपूर्ण काळेत्री असं दगडांचं काम आहे आणि इथून पर्यटक येत आहेत असे. खूप वरती जायचं. बाजूलाच गांधारपाले लेणीतील बौद्ध स्तूप आहे. हा बघा स्तूप. गांधारपाले बौद्ध लेणी महाड रायगडमध्ये आली. हे बघा, ही लेणी आहे, तिथे आहे, परत खाली पण आहे आणि वरती आता खूप डोंगर आहे, वर जायचं आहे. टाकू नको. बाजूलाच हायवे आहे मुंबई गोवा. येऊन पोचलो जवळ एकदाचे. किती सुंदर कोरीव आहे बघा. संपूर्ण समोरचं दिसतं ते महाड शहर आहे. मस्त असा झरोका आहे पाण्याचा छोटा. सावकाश जा, कडेन कडेन मी येतोय, सावकाश. एकदम डेंजर आहे, गेलो तर खाली.
भीती वाटतं रे जाऊ कशी?
हा.
भीती वाटतं जाऊ.
हम्म.
काय करत असतं, माका माका भीती वाटतं.
चल. साधी दोरी तरी ठेवू गं तू पाय. हसणार. तासकाम बघा आता करून उकरले ना.
किंवा काहीतरी कशात तरी केलं ना. एवढं त्यावेळी केवढं मोठं माणूस असतो, ही उंची काय पुराची कशी?
धिप्पाड माणूस. पाणी बॉटल. बौद्ध लेणी पुरातन प्राचीन पवित्र वास्तू आहे.
दरवाजा होते घेऊ. पाणी नाही येत नाही वाटतं अजिबात. वटवाघळं आहेत. पाण्याची कुंड आहेत. वरती जाण्याचा प्रयत्न करतो. मी तर जावतोयच ना. खूप पर्यटक येतात इथे फिरायला. पाय ठेवू कधी भीती वाटतं, बुळबुळीत झाला. खरोखर काय काम केलं आहे बघा लेवलमध्ये. कसं एवढे दोघं पोखरले असणार. आतापर्यंत फक्त हायवेने जाताना वर खालून पाहत होतो, पण आता यावेळी प्रत्यक्ष येण्याचा योग आला.
पण एक मापात आहे सगळं.
सगळं एका मापात आहे काम. इथून जायला पुढे वाट बंद केलेली आहे, तर इथूनच दाखवतो.
हे इथे पण एक स्तूप आहे. वाव, हर आतमध्ये काळोख आहे. पुढे वाट नाही, डेंजर आहे. काय आता पुढे जात नाही, कारण ही बघा एकदम अरुंद वाट आहे. पहा किती सुंदर कोरीव आणि काय काम आहे. कॉन्ट्रॅक्टर बघतात आमचे बारीक. आता जेवढे पायरे वर येईल तेवढा पायरे आता खाली जायचा. पहा किती खाली आहे ते पायऱ्या, चलत चलत चलत. हो बघा शानू वरणा चालता कडे. हायवे मुंबई गोवा.
वरून खाली येईपर्यंत चांगलोच घामटो निघालो. ट्रेन मी महाडमध्ये आता आलो, तिथं तुम्हाला आता कुठली गांधारपाले लेणी, बौद्धकालीन लेणी दाखवली, तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि Bala koyande channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन करा. चला तर निघूया, नेक्स्ट व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये पहा. हा समोर पूल दिसतो ना, त्याच्याच मागे एक पूल आहे, तो जगबुडी नदीचा आहे. मागे जो इन्सिडेंट अपघात झाला, पूल पडलेला, तो ह्या पुलाच्या बरोबर मागे आहे. आणि त्या स्पॉटला आता समोर मी इथे ह्या हॉटेलला राहिला आहे, एस फूड, आमच्या मित्राचंच आहे हॉटेल. मस्त राहण्याची सोय आहे, जेवण आहे, समोर हॉल पण आहे आणि प्रशस्त अशी जागा आहे बघा. सुंदर असं वातावरण आहे सकाळचं. कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आता मी आलो इथे महाडला, महाड इथे पोलादपूर महाड, तिथे समर्थांचं एक स्थान आहे, मस्त आहे खरोखर. सह्याद्रीच्या कुशीत असं बसलेलं आहे. आणि शिवथर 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 महाड शिवथर म्हणून हा भाग आहे. बघा किती निसर्ग मस्त सुंदर आहे. आपले सर्व शिवभक्त आता इथे आले आहेत संपूर्ण महाडला. आता आपण चाललो आहे शिवथर घळ इथे. हे बघा सर्व इथे टुरिस्ट पर्यटक येतात. मी पण आता चाललो आहे, तुम्हाला दाखवतो. समर्थगड शिवथर सातारा इथे आलो. आता चप्पल काढलं आणि आता वरती चाललो. तर चप्पल काढण्यासाठी चप्पल स्टँड आहे. सुंदर असा एकांत आहे इथे. मला वाटतं इकडे गावातील भाज्या घेऊन बसल्या सर्व. हे टाकळ्याची पण भाजी आहे, फणस आहे.
आता आपण जिथे जातोय ना, तिथे बसून समर्थाने दासबोध ग्रंथ लिहिला. बघा केवढी दगड, वरती मोठा दगड आहे आणि खाली गुहे टाईप आहे सगळं. संपूर्ण आतमध्ये पोकळ आहे, भुयारी आहे. वा. समर्थ रामदास स्वामींचं हे स्थान आहे. इथे बसायचं वगैरे, इथे यायचे. इथे त्यांनी दासबोध ग्रंथ बसून लिहिला, ही जागा आहे. या शिलेखाली या गुहेमध्ये याच ठिकाणी ग्रंथ लिहिला ती जागा. समर्थांचे पादत्राणे आहेत. संपूर्ण आतमध्ये समर्थ स्वामी योगीराज कल्याण स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन शिवथर घळीचे पवित्र स्थान आहे.
काय नाव?
थोडी गुहा आहे बघा, काळोख आहे सगळं. संपूर्ण काळोख. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. मी आता या गुहेमध्ये बसलो आहे इथे. जय जय रघुवीर समर्थ. हे बघा, मी आता बसलो आहे, माझ्या मागे गुहा. वाकून जावं लागतं. सगळ्या गुंफा आहे मोठे मोठे. जवळजवळ मला वाटतं इथे कमीत कमी 500 लोक तरी राहतील एवढी जागा आहे. पहा किती सुंदर आहे. वरून वाहणारा एक धबधबा आहे कायम, मस्त सुंदर आहे. वाव. सह्याद्री पर्वतांच्या रांगा आहे.
केवढा दगड आहे बघा आणि ह्या दगडाच्या खाली ही गुहा आहे.
हो, गाव इकडचंच आहे पण काम खाली राहतं.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, Bala koyande YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता इथे आलो आहे, शिवथर म्हणजे शिला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आता सर्व शूट आहे. इथले व्यवस्थापक आहेत, ते आपल्याशी एक 2 मिनटं बोलत आहेत. सर, या ठिकाणाबद्दल काय तुम्ही सांगू शकता?
हे जे ठिकाण आहे, या ठिकाणी 1652 ते 62 पर्यंत जवळजवळ समर्थ रामदास स्वामी या ठिकाणी होते आणि या ठिकाणी दासबोधाचं लेखन कल्याण स्वामीच्या सोबत केलेलं आहे.
हो. केलेलं आहे इथे.
आणि त्यामुळे ही जी पवित्र भूमी आहे, या पवित्र भूमीला भेट देण्यासाठी भाविक भक्तही येतात आणि समर्थ भक्तही या ठिकाणी आवर्जून येतात. आणि या पंचक्रोशीमध्ये अतिशय सुरक्षित असं छत्रपती शिवाजींच्या काळातलं हे ठिकाण आहे.
ठिकाण आहे.
चंद्रराव मोरेंचं इथे वाडा आहे वरच्या साईडला आणि त्या ठिकाणी चंद्रराव मोरेंना छत्रपतीच्या राज्यामध्ये घेण्यासाठी समर्थांनी मोठा प्रयत्न केला आणि ते राज्यात आपल्या छत्रपतींच्या राज्यात आले.
आले. ती हे स्थळ आहे, ते पवन स्पा त्यांच्या पदस्पर्शाने प्रणे ही झाले, पवन झालेली ही जागा आहे. नमस्कार. आणि इथे कार्यक्रम आता तुम्ही काय काय करता इथे?
इथे आत्ता सध्या मुलांचं शिबिर चालू आहे 7 दिवसाचं. आणि इथे त्याच्या आधी युवकांचं शिबिर झालं आणि याच्यानंतर प्रापंचिकांचं शिबिर आहे. संस्कार सध्या आपल्या आईवडिलांना संस्कार व्हावेत म्हणून शिबिर आहे.
संस्कार वर्ग मुलांना हा चांगला चांगला उद्देश आहे.
आणि प्रापंचिकांचं शिबिरच असं आहे की 40 नंतर असं वाटतं थोडंसं अध्यात्माकडे वळावं, पण नेमकं काय करावं?
बरोबर.
हा अभ्यास थोडीशी ओळख इथे होते.
नमस्कार, चांगली माहिती दिली आपण, लोकांपर्यंत ती पोचवू आपण.
नमस्कार मित्रा, कसं आहे? आपण चांगली आम्हाला इथे चांगली माहिती दिली, खरोखर चांगलं ठिकाण आहे, धन्यवाद. मग यावा कोकणात कधी येणार? हा, यावा यावा यावा. नमस्कार फ्रेंड, आताच आपण समर्थांच्या ज्या पदस्पर्शाने पावन झालेले हे शिवथळ जागा आहे, जिथं दासबोध ग्रंथ लिहिला, ते आता तुम्हाला जागा दाखवली. कशी वाटली काय कमेंटमध्ये सांगा, हं? आणि Bala koyande YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ देत राहू. धन्यवाद. चला, बाय बाय.